नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी रजिता, तेलंगणा, हनुमाकोंडा येथे राहते. अलीकडेच श्री परमज्योति भगवती भगवानांनी त्यांचा अमर्याद अनुग्रह प्रदान करून आमच्यासाठी खूप मोठा चमत्कार केला, तो मी इथे सांगत आहे. माझ्या मुलाला नीट परीक्षेत पाचशे पाच गुण प्राप्त झाले, पण अंतिम एम बी बी एसचा कट ऑफ स्कोअर पाचशे सात होता. त्याला फक्त थोडे गुण कमी पडत होते. तो खूप निराश झाला होता व त्याला त्याचा खूप मानसिक त्रास होत होता. अशा परिस्थितीत मेडिकल कॉलेजमध्ये सीट मिळण्यासाठी मी त्याला श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना करून ऑनलाईन नवरात्री हवनात भाग घेण्यास सांगितले. त्याला माझा सल्ला मान्य नव्हता आणि आपण जास्त मेहनत करायला पाहिजे व अशा गोष्टींवर त्याचा विश्वास नसल्याचे त्याने सांगितले. पण त्याने जर श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना केली तर ते नवीन सीट्स तयार करतील, ज्याच्यात त्याच्यासाठीही सीट असेल, असेही मी त्याला सांगितले. श्री परमज्योतींसोबत त्याने मित्र, आई, वडील किंवा इतर कुठलेही नाते प्रस्थापित करावे हेही मी त्याला सांगितले. त्याने माझा प्रस्ताव मान्य केला व नवरात्री हवनात उत्साहाने भाग घेतला. श्री परमज्योति भगवती भगवान त्याच्यासाठी व ज्यांनी ती श्रेणी मिळवली नाही त्यांच्यासाठी नवीन सीट्स उपलब्ध करू शकतात अशी मी त्यांना प्रार्थना केली. आश्चर्य म्हणजे शासनाने हैदराबादमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालयासाठी मंजुरी दिली, ज्यात पंच्याहत्तर सीट्सची निमंत्रक अधिकृत संख्या होती. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेने काउन्सिलिंग प्रक्रियेत माझ्या मुलाला हनुमाकोंडाच्या कॉलेजमध्ये सीट मिळाली. माझ्या मुलाला मेडिकल कॉलेजमध्ये सीट दिल्याबद्दल धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान. आमच्या प्रार्थना ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे अत्यंत आभारी आहोत श्री परमज्योति भगवती भगवान. जय बोलो यश प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय. आम्ही सदैव आभारी आहोत.